सेवा श्री साई सहकारी पतसंस्थेचा वर्धापन दिन व स्नेहसंमेलन कार्यक्रम संपन्न. नागपूर जिल्ह्यातील सहकार क्षेत्रात अग्रेसर असलेल्या संस्थेचा विशेष सर्वसाधारण सभा, वर्धापन दिन आणि स्नेहसंमेलन कार्यक्रम नुकताच नागपूर येथील ऑटोमोटिव्ह चौक, ओबेरॉय पॅलेस सेलिब्रेशन हॉल येथे हर्षोल्लासात संपन्न झाला. या कार्यक्रमाचे अध्यक्षस्थान संस्थेचे अध्यक्ष श्री मंगेश सातपुते यांनी भूषवले, तर उद्घाटन नागपूर जिल्हा सहकारी पतसंस्था फेडरेशनचे अध्यक्ष श्री राजेंद्रजी घाटे यांच्या हस्ते झाले. कार्यक्रमात राष्ट्रीय युवा ओबीसी महासंघाचे राष्ट्रीय अध्यक्ष श्री सुभाष घाटे, नागपूरचे माजी उपमहापौर व जवाहर विद्यार्थी गृह नागपूर तेली समाजाचे अध्यक्ष श्री शेखर सावरबांधे, राज्य अन्न आयोगाचे सदस्य श्री ईश्वरजी बाळबुधे, विदर्भ क्रिकेटचे उत्कृष्ट फलंदाज दानिश मल्लेवार, राष्ट्रसंत तुकडोजी महाराज क्रेडिट सोसायटीचे अध्यक्ष श्री हरिभाऊजी किरपाणे, छत्तीसगड अर्बन क्रेडिट सोसायटीचे अध्यक्ष श्री अजित कौशल, सम्राट अशोक अर्बन क्रेडिट सोसायटीचे अध्यक्ष श्री महेंद्र बनसोड, दी प्रगतिशील नागरी सहकारी पतसंस्थेचे पालक संचालक श्री तुळशीराम मोहाडीकर, नारायण गुरु अर्बन क्रेडिट सोसायटीचे अध्यक्ष श्री किरण रोकडे, लाईफलाईन महिला पतसंस्थेचे व्यवस्थापकीय संचालक श्री नागेश्वर मदनकर, देवाजी येरणे, श्री इंद्रेशन चांदेकर, श्री सदाशिवराव भेंडे, श्री रमेश सातपुते, लक्ष्मण मदनकर, चिंतामण मादनकर, तसेच संस्थेच्या उपाध्यक्षा श्रीमती चंदा सातपुते, संचालक सुरेश कोल कोहाड, डॉक्टर शिवराज देशमुख, खोरबरा साहू, पंचराम पराते, सीताराम भेंडे, विजय चव्हाण, सोनलाल बनपाल, राजेंद्र झाडे, प्रकाश कांबळे आणि संचालिका वंदना सातपुते, देवकाबाई भोंगाडे आदी मान्यवर उपस्थित होते. कार्यक्रमात उत्कृष्ट ग्राहकांचा सत्कार व पुरस्कार वितरण करण्यात आले. कार्यक्रमाची प्रस्तावना व्यवस्थापक श्री शेखर निमजे यांनी केली. सूत्रसंचालन संस्थेचे वसुली अधिकारी श्री प्रवीण कोल्हे यांनी केले. कार्यक्रमाचे सादरीकरण आणि आर्थिक स्थितीचा आढावा संस्थेचे सहव्यवस्थापक श्री गणेश नंदनवार यांनी सादर केले. हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी संस्थेचे सर्व कर्मचारी वर्ग आणि दैनंदिन प्रतिनिधींनी सहकार्य केले. सिटी इंडिया न्यूजसाठी प्रतिनिधी लक्ष्मण मदनकर.
ब्रीद आमचे असे, सहकारातून समृद्धी हे ब्रीद आमचे असे. विना प्रयत्न ते होईल साध्य कसे, विना प्रयत्न ते होईल साध्य कसे, होईल साध्य कसे. सहकारातून समृद्धी.
सहकारासाठी एक होऊनी गीत यशाचे गाऊ. गरजवंताची गरज भागविण्या नका वाट हो पाहू. सहकारासाठी एक होऊनी गीत यशाचे गाऊ. गरजवंताची गरज भागविण्या नका वाट हो पाहू. पतसंस्थांची उंची गाठण्या देऊ आम्ही प्रशिक्षण. त्यासाठी महत्वाचा आहे प्रत्येक क्षण. त्यासाठी महत्वाचा आहे प्रत्येक क्षण, आहे प्रत्येक क्षण. सहकारातून समृद्धी हे ब्रीद आमचे असे. सहकारातून समृद्धी हे ब्रीद आमचे असे. ज्ञानाची ज्योत लावणी करू सर्वत्र प्रकाश. उंच भरारी घेण्यासाठी कमी पडे आकाश. शिस्त प्रशिक्षण होता शिवरायांचा गनिमी कावा. शिस्त प्रशिक्षण होता शिवरायांचा गनिमी कावा. संस्थेच्या वृद्धीसाठी हा बोध तुम्ही घ्यावा, हा बोध तुम्ही घ्यावा. सहकारातून समृद्धीची नाही दुजी वाट. प्रशिक्षणामुळे समस्त उजडे नवी पहाट. विना प्रयत्न ते होईल साध्य कसे, विना प्रयत्न ते होईल साध्य कसे, होईल साध्य कसे. सहकारातून समृद्धी हे ब्रीद आमचे असे. सहकारातून समृद्धी हे ब्रीद आमचे असे. सहकारातून समृद्धी हे ब्रीद आमचे असे. सहकारातून समृद्धी.